नमस्कार, मी Bapu Tardalkar. मी जे काय वाचन करतो त्या वाचनातून मला ज्या काही तुम्हाला सांगाव्या अशा वाटणाऱ्या अशा काही आघाडीच्या साहित्यकारांच्याबद्दल थोडं मला बोलायचं आहे. त्याच्यात माझा आवडता लेखक म्हणजे जर्मन लेखक फ्रांझ काफ्का. त्याच्याबद्दल मला तुम्हाला काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात. हा जो जर्मन लेखक आहे तो फार किचकट, अवघड किंवा समजायला जरा कठीण असा समजला जातो आहे, पण त्यामुळेच मला त्याच्याबद्दल थोडंसं अधिक तपशीलवार सांगितलं तर हा गैरसमज थोडासा त्याच्याबद्दलचा बाजूला होऊ शकेल असं वाटतं आहे. म्हणून मी तुम्हाला काफ्काबद्दल थोडं बोलणार आहे. तुम्हाला माहिती असेल की जगातल्या आघाडीचे जे काही साहित्यिक होऊन गेले त्यात एकेकाळी Franz Kafka, Albert Camus, Jean Paul Sartre ही नावं अगदी आदरानं घेतली जायची. त्या काफ्का ह्या साहित्यिकाबद्दल मी जे सांगतो आहे ते कदाचित अतिशयोक्ती वाटणार नाही अशी मी अपेक्षा करतो. काही वर्षापूर्वी न्यूयॉर्क टाइम्समध्ये एक बातमी आली होती. बातमी अशी होती, इराकमध्ये काफ्का. इराकमध्ये काफ्का या बातमीचा अर्थ काय की खूप लोकांना त्याचा अर्थ असा वाटला की काफ्का नावाचं काहीतरी वादळ असेल आणि इराकमध्ये ते वादळ आलं, कारण आपल्याला माहिती आहे की वादळांना पण हल्ली नावं दिली जातात वगैरे. तर ते इराकमध्ये काफ्का म्हणजे वादळ आलं किंवा काहीतरी असं काहीतरी क्रांती घडली किंवा विचित्र काहीतरी घडलं तिथं, अशा अर्थानं ते बातमी असेल असं वाटलं. प्रत्यक्षामध्ये त्या बातमीदाराचा इराकमध्ये काफ्का लिहिण्याचा उद्देश असा होता की काहीतरी इराकमध्ये विचित्र विचि अनपेक्षित गोंधळाचं असं काहीतरी घडलं. काफ्का म्हणजे गोंधळ असा त्याचा सरळ सरळ त्या त्याच्या लिहिण्याचा अर्थ होता. काफ्का हा गोंधळ ह्या गोष्टीचा प्रातिनिधिक शब्द असा म्हणून त्यानं तो हा शब्द वापरला. गोंधळ म्हणजे काय, काफ्का आणि गोंधळ. तर काफ्काचं जे लेखन आहे त्या लेखनातून त्यानं जी काही एक प्रतिमासृष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवली, त्याच्यातून त्यानं मानवी मनाचा गोंधळ जो काय आहे तो इतक्या माणसाच्या मनाचा वेध घेणारा, त्याच्या तळाशी जाणारा असा तो जो काही त्याचा साहित्यिक प्रपंच होता, त्याच्यामुळं तो लेखक म्हणून एक सगळ्यांच्या समोर प्रभावीपणे पुढं आला. हा जो काफ्का नावाचा जर्मन लेखक होता त्याची फक्त एकच लघुकथा त्याच्या मृत्यूपूर्वी प्रकाशित झालेली होती. बाकी सगळ्या त्याच्या कादंबऱ्या, कथा जे काही लिखाण होतं ते सगळं ते तो मृत्यू पावल्यानंतर ते पुढं आलेलं आहे. ते सुद्धा कसं, तर ते त्याचा जो लेखक होता मॅक्स ब्रॉड नावाचा, त्याच्याकडं काफ्कानं आपलं सगळं ही साहित्य संपदा दिली मृत्यूपूर्वी आणि त्याला सांगितलं की मी मेल्यानंतर माझं सगळं साहित्य जाळून टाक. मॅक्स ब्रॉड हा त्याचा जो मित्र होता तो काफ्काचं हे म्हणणं काय मान्य करायला तयार झाला नाही. त्यांना असं म्हणा म्हटलं की मी काफ्काचा मित्र म्हणून त्याचं शेवटचं जे काय म्हणणं आहे, माझं सगळं हे साहित्य जाळून टाक, ते मी करणार नाही. कारण खरोखरच जर हे साहित्य जाळून टाकावं असं काफ्काला वाटत असतं तर त्यानं ते स्वतःच जाळून टाकलं असतं. ज्या अर्थी त्यानं ते माझ्याकडे दिलं आहे त्या अर्थी त्या त्याचं काय करायचं ते मी ठरवणार आहे, म्हणून ते त्यानं ते साहित्य प्रकाशित केलं. हे काफ्काच्या मृत्यूपूर्वी जे काही त्याची कथा एक प्रकाशित झालेली होती मेटॅमॉर्फोसिस नावाची, ती कथा खरोखरच एक वादळ उठवून गेलेली होती. त्या कथेचा थोडक्यात सारांश जर सांगायचा झाला तर तो असा होता की तो तो कथेचा नायक जो आहे सामसा, त्याचं नाव S A M S A, म्हणजे काफ्का सारखंच ते सामसा, म्हणजे कदाचित त्याचीच गोष्ट आहे की काय कोणास ठाऊक. तर तो सकाळी तो नायक जो आहे कथेचा तो जागा होतो बेडवर आणि त्याला असं दिसतंय की आपण एक मोठा किळसवाणा घाणेरडा असा किडा आहोत, मोठा माणसाच्या आकाराचा म्हणा तो, आणि तो किडा आहे असं त्याला दिसतंय. तो तो स्वतःला किडा असं बघून तो घाबरतो, दचकतोय आणि त्याला कळत नाही की आपण काय आहोत, हे स्वप्न बघतोय का खरं आहे त्याला कळत नाही. थोड्या वेळानं त्याच्या घरात त्याची बाई बहीण आणि आई असतात. थोड्या वेळानं आई त्याची येते त्याच्याजवळ, त्याच्या खोलीत, ती बघते हा किडा आणि ती दचकते, ओरडते आणि पळून जाते. बहीण येते, ती पण बघते आपला भाऊ म्हणजे किडा, किड्याच्या जागी भाऊ आहे का भावाच्या जागी किडा आहे असं तिला काही समजत नाही आणि ती घाबरून पळून जाते. त्या दोघी पळून गेल्यानंतर थोड्या वेळानंतर या तिघांच्याही लक्षात येते की हे स्वप्न नाही आहे, हे गोंधळ कुठलाही नाही आहे, ही फॅक्ट आहे, मी एक मोठा किडा झालेलो आहो. ही वस्तुस्थिती जरी अवघड असली तरी पचवून घ्यावी लागली त्या तिघांनाही आणि ते त्यांचं आयुष्य थोडंफार प्रमाणात तशाच अवस्थेत चालू होतंय. आणि थोड्या दिवसांनी मग ते बघायला पण नको वाटतंय एकमेकाला, म्हणून ते दार बंद करून घेतात, त्याची बहीण आणि आई. त्याला दाराच्या खालून जेवण वगैरे त्यांना द्यायला लागतात आणि समोर येणंसुद्धा त्यांना ते त्यांना किळसवाणं वाटायला लागते. आणि ह्या अवस्थेत थोडे दिवस गेल्यानंतर, थोड्या दिवसानंतर तो किडा मरतो, म्हणजे त्याचं आयुष्य संपतंय. आणि मग ते लोक येतात आणि ते सगळं त्याची घाण स्थिती बाहेर उकरट्यावर फेकून देतात, संपलं आयुष्य. आता हे त्यानं जे काय प्रतिमा सृष्टी त्यानं ती दाखवली त्यातले काही गोष्टी म्हणजे कल्पना कशी काय करू शकला हा याची, तर त्या वेळेला ते काही लोकांनी अशा काही विचित्र कल्पना केलेल्या होत्या. उदाहरणार्थ गोगोल ह्या रशियन लेखकानं अशी एक त्याची कथा होती की एका माणसाच्या कपाळावर त्याचं लिंग आहे आलेलं आहे. आता खरोखरच जर कपाळावर लिंग असलं आणि तो माणूस जर वावरायला लागला समाजात तर काय होईल, अशी त्याने एक कल्पना केली होती. तशीच कल्पना ही काफ्काची आहे की तो एक किडा आहे आणि असा किडा जर खरोखरच अस्तित्वात असला तर काय होऊ शकेल, त्याच्या घरच्यांच्यावर काय परिणाम होईल, त्याच्या स्वतःवर काय परिणाम होईल, असं त्याच्यातून त्याला ते एक प्रतिमा दाखवायची होती. ती त्यानं दाखवल्यानंतर त्यातलं वेगळेपण नुसतं दिसलं नाही, तर त्यानं हे दाखवून दिलं की साहित्यामधून जे काय तुम्ही दाखवताय ते एका ग्रीक लेखकानं म्हटलेलं आहे की तुमच्या समाजातून, तुमच्या कुटुंबातून, तुमच्या संस्कृतीतून जी काही तुम्हाला सामाजिक सत्य लपवलेली असतात ती सत्य तुम्हाला तुमच्या समोर उघडपणे मांडण्याचं काम ललित साहित्य करत असतं. म्हणजे ही काही सत्य लपवलेली आहेत आपण सगळ्यांनी, पण ती उघड करायचं काम साहित्यिक करतो. आणि असं उघड करण्याचं काम हे जे साहित्यिक करतात त्यात काफ्कानं हा तो जो तुमच्या मानवी मनाचा गोंधळ आहे, जी ॲब्सर्डिटी आहे, प्रत्यक्षात काही नाही आहे त्यात, पण आपण त्याच अर्थ शोधतो आणि अर्थ तयार करतो. त्यानं जे काही चित्र दाखवलं ते त्यानं सांगितलं ह्याला कशालाच काही अर्थ नाही आहे, पण तो अर्थ नाही आहे पण आपल्याला तो तयार करावा लागेल, त्याला अर्थ तो घालावा लागेल. ह्या म्हणजे जी काही एक्झिस्टेन्शियलिझमची जी काही कन्सेप्ट आहे त्याप्रमाणे बघितलं तर अर्थ काय नाही आहे, तुम्हाला तो अर्थ घालायला पाहिजे. म्हणजे अल्बेर कामू किंवा जॉन पॉल सार्त्रनंतर जे काही त्या विषयावर लिखाण केलं तशा प्रकारचं लिखाणाची सुरुवात, जसं किर्केगार्डनं एक्झिस्टेन्शियलिझम, वास्तववाद ह्या गोष्टी सांगितल्या, काफ्कानं तेच आपल्या लेखनातनं सांगितलं, पण आव मात्र असा कुठला आणला नाही की मी असा एखादा वाद, एखादा इझम वगैरे काय सांगतोय. त्यानं फक्त एक ललित साहित्यकृती माझी आहे, त्याच्यातून अर्थ तुम्हाला काय काढायचा तो काढा, मला तो अर्थ काढायचा नाही आहे. पण मानवी मनाचा तळ गाठणारं असं जे काही लेखन असतंय तेव्हा तो कुठलाही वादाचा कुठलाही तो त्यात आविर्भाव आणत नाही, पण तो सांगतोय तेव्हा मात्र लक्षात येतंय हे काहीतरी सांगतोय, हे चिरंतन आहे, अक्षर आहे, हे माणसाच्या स्वभावाचा पूर्ण अंगाने वेध घेणार आहे, असं काहीतरी आहे असं त्यातून दिसतंय. त्याची ट्रायल नावाची जी कादंबरी आहे त्यात सुद्धा त्याचा जो काही नायक आहे त्याच्यावर एक खटला होतोय, शेवटपर्यंत असं कळत नाही की त्याला कुठल्या कारणासाठी त्याच्यावर हा खटला घातलेला आहे, पण खटला मात्र चालणार, तो त्याला त्याला त्याची त्याला उत्तर द्यावे लागतील आणि पुढं त्याचं काय असेल ते भोगावं पण लागेल. म्हणजे अशा प्रकारची जी काही एक ललित साहित्यकृती त्यानं मांडल्या, त्या मांडल्या त्यातून त्यानं असं दाखवलं की मला हे तुम्हाला जे दाखवायचं आहे की मी जे काही ॲब्सर्ड जे आहे, म्हणजे ॲब्सर्ड म्हणजे विक्षिप्त आहे, कल्पनातीत आहे, पण ते आहे हे मात्र मी मान्य करतो. ही अशा प्रकारची साहित्यातून जी काही त्याला वेगवेगळ्या पातळ्यावर त्याचं त्यानं ते एक म्हणजे त्याचं का वाचताना असं लक्षात येतं आहे की दुसऱ्यांदा वाचताना त्याची एखादी कला साहित्यकृती वेगळाच अर्थ आपल्या लक्षात येतो, परत तिसऱ्यांदा वाचताना आणखी काहीतरी वेगळं वाटायला लागते. त्यानं हे जे काही वेगवेगळ्या पातळ्यावर जाणारं त्याचं लेखन आहे, त्यामुळं तो एक मोठा लेखक झाला आहे. तो अठराशे त्र्याऐंशी साली जन्मला, त्याचा मृत्यू एकोणीसशे चोवीस साली झाला. म्हणजे एक चाळीस एक वर्षाचं त्याचं आयुष्य आहे. त्या आयुष्यात त्यानं जे काही लिखाण केलं, त्यातलं बरंचसं लिखाण त्याच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं आहे. आणि तो लेखक म्हणून त्याच्यावर नंतर मग आपण जे काही तर त्याला असं म्हणायचं होतं, त्याला तसं म्हणायचं होतं वगैरे म्हणतो, त्याच्याबद्दल कुठलाही अभिनिवेश किंवा आग्रह न बाळगता त्यानं जे काही लिखाण केलं त्या त्या लिखाणामध्ये त्याची जजमेंट नावाची कादंबरी आहे, ट्रायल कॅसल अशा कादंबऱ्या आहेत, अमेरिका म्हणून त्याचे एक लेखन आहे, त्याची पिनल कॉलनी म्हणून आणखी एक लेखन आहे. लेखन फार नाही आहे त्याचं, पण जे आहे ते एवढं भेदक आणि लोकांना चक्रावून टाकणारं आहे. त्यामुळं तो लेखक म्हणून म्हणजे फार लोकांचा आवडता किंवा असा झाला नसेल, पण माझ्यासारख्या वाचकांना मात्र त्यानं फार मोठा आनंद त्याच्या साहित्यातून दिलेला आहे असं मला वाटतं.